कारण मी शेतात गेले होते तिथं मला शेअरण्याचा सापाडा मी ती शेरण्या घेऊन आले आणि तिची तुम्हाला मी भाजी करून दाखवली शेतातून शेरण्या आणल्या होत्या आणि त्या घरी आणल्या भिजू घातल्या पाण्यास रातभर मग त्या भिजू कम घातल्या त्या त्याचा कडू जातो म्हणून भिजू घात शेरण्या आता धुवून घेतल्या त्याच्या व्यवस्थित फोडी करून घ्यायच्या शेरण्या अशा फोडी करून घेतल्या साऱ्या मध्यम आकाराचे दोन तीन कांदे घेतले तर आता ते तारी लावून कांदे कांदेच भाजून घ्यायचे आता आहे ना काळ्या मसाल्याच वाटण भाजून घेते ते आणि काळे बिनतेलाचे भाजून घ्यायचे भाजले तर आता काढून घेते खाली खोबऱ्याचे दोन तीन तुकडे घेतले आहेत आता तेल टाकून भाजून घ्यायचे खोबर भाजलं आता त्याच्या संग धने भाजून घ्यायचे धने भाजून झाले तर आता काढून घेते त्याला थोड्या मिरच्या भाजून घ्यायच्या मिरच्या ता आता चांगल्या भाजून घेतल्या खाली काढून घेतो अर्धी वाटी शेंगादा घेतले ते पण भाजून घेते शेंगदाणे चांगले लाल भाजून घेतले आता काढून घेतो आता हारात का घातलेले कांदे आता वर परतून घ्यायचे पुन्हा कांदा चांगला परतून नाही आता काढून घेते धुवून घेते खूप त्याला तेल टाकून घेते आता कापल्या आता तेलात परतून घेते मीठ टाकून घेते थोडीशी हळद टाकून घेते पाणी टाकून शिजून घेते आधी वाटी हारभारची डाळ त्याच्यात टाकून घेते भाजलेलं वाटा आता सारं वाट पाटे वाटून घेते वाटून सारं पाणी घालून थोडं थोडं वाटून घ्यायचं हावरी काळ आता बारीक वाटून घेतली खाली काढून घेते हावरी काळ वाटून घेतली आता हे सगळं जे भाजल वाटाण सारं एकत्र वाटून घेते वाटण सगळं पाणी घालून वाटून घ्यायचं वाटण वाटून झाले शेरंगा पण शिजून तवर तुम्ही त्या डेवला लाईट करून घ्या वाटण बारीक का वाटून घेतलंय आता खाली काढून देतो शेरण्या शिजून झाल्या आता आता त्या वाटलेल्या वाटणात मिक्स करून घ्यायचं वाटलेल्या वाटणा आता शेरण्या सगळ्या मिक्स करून घेतल्या कढाई गरम करून घेतली आता त्याच्यात पूल तेल टाकून घेतली आता हे सगळं शेअर आणि वाटण वाटून घेतल्या आता हे कडाल टाकून घ्यायचं आपल्याला जेवढा रसा करायचा तेवढं त्यात पाणी टाकून घ्यायचं त्या भाजीला ना सगळ्या आता उकळी आणून घ्यायची आता त्याला उकळी आली आता खाली उतरून देते त्यांना आपल्या काळ्या मसाल्यात चाकण्या तयार झाल्यात आणि आता शहरात भेटत नाही त्या रानात शेरण्या भेटा त्यात कुठं विकायला येत नाही तर कुठं शहरात ते आपल्या रानातली भाजी रान भाजी आपली शेरण्याची भाजी एकदम भारी झाली तुम्हाला आवडली तर लाईक करा